अध्यक्ष महाराज, अवेळी पावसाने नाशिक जिल्ह्यात प्रामुख्याने देवळा तालुक्यात एकशे पंच्याऐंशी एकशे अडुसष्ट हेक्टरवर नुकसानीचा पंचनामा केला आहे आणि खास करून मंत्री महोदयांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलं आहे की जिल्ह्यामध्ये चार हजार एकशे त्र्याऐंशी हेक्टरवर पंचनामा केला आहे. नाशिक जिल्ह्यात प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रात देवळा, कळवण, सटाणा या भागामध्ये प्रामुख्याने आमच्या बागलाणमध्ये पाच हजार हेक्टरवर द्राक्षाची लागवड आहे आणि उत्तर तर पूर्ण जिल्ह्याचं दिलं आहे चार हजार एकशे त्र्याऐंशी. तर माझा मंत्री महोदयांना हा प्रश्न आहे की पूर्ण जिल्ह्याचं क्षेत्र फक्त चार हजार एकशे त्र्याऐंशी हेक्टरवर नुकसान झालं आहे का?
अध्यक्ष महोदय, मी उत्तराची माहिती देत असताना सांगितलं की नाशिक जिल्ह्याकरता एकशे त्र्याण्णव कोटी रुपयांचं नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे. क्षेत्र किती आहे ते मी पटलावर ठेवतो.
बनकर साहेब, बोलायचं आहे का तुम्ही?
नाशिक जिल्ह्यातील या ठिकाणी चर्चा होत असताना.